मीटिंग पण चालतात हॉटेलमध्ये, आपल्याकडे असे बसतात लोक, तर आम्हाला त्यांना काही उठवता येत नाही. कारण ज्यावेळेस आमच्याकडे रिकामे टेबल असतात, ज्यावेळेस लोक ज्यावेळेस बसतात त्यावेळेस लोक उठतात, पण कधी कधी खूप वेळेस रिकामे टेबल असतात त्यावेळेस बसतात लोक. तर ते आम्ही काही त्यांना समोर कधीही कोणाला कोणालाच नाही बंधन करू शकत, कारण रिकामा टेबल हा बसून द्यावा लागतो, काही त्याची अडचण नसते आपल्या हॉटेलला. पण त्यांचं काही आम्हाला इथं गैरकृत्य असं काही आढळलं नाही, त्यामुळे आम्हाला काही अडवता आलं नाही किंवा काही संबंधच नाही आमचा. आमचं ग्राहक म्हणूनच आम्ही त्याच्यावर दृष्टिकोन होता आमचं बघण्याचा. कधी त्याचे तुम्ही जे म्हणतात होणारी पत्नी, तर आपल्याकडे आयडी आहे, जसे ते आले आहे, कधी दोन लोक आली, तीन लोक आली, त्याप्रमाणे आपल्याकडे रेकॉर्ड आहे. आपण पाहिजे तर तुम्हाला ते देऊ शकतो, काही प्रॉब्लेम नाही. हॉटेलकडे जी माहिती आहे ती आपण पूर्ण देऊ, काही प्रॉब्लेम नाही.
यामध्ये.
शिर्डीमध्ये ग्रोमोर कंपनीच्या नावाने सर्वसामान्य माणसांचे डबल परतावा देतो म्हणून एक कंपनी स्थापन केली आणि या कंपनीचा भामटा भूपेंद्र राजाराम पाटील आणि दुसरा भामटा राजाराम पाटील आणि त्याचे बंधू सुबोध पाटील या तिघांनी शिर्डी आणि शिर्डी परिसरातल्या अनेक लोकांचा कष्टाचे पैसे घेऊन त्यांना वेगवेगळे आमिष दाखवून त्यांची आज फसवणूक केली.
हे जे काही ग्रोमरचा फ्रॉड आहे हे मी तुम्हाला मुद्दामून सांगतो की उघडीस आणण्यामध्ये मीच कारणीभूत झालो. माझ्या जेव्हा कानावर आलं तेव्हा आम्ही आमच्या सहकाऱ्यांच्या मदतीने व्हॉट्सअपवर पहिलं फिरवायला सुरू केलं की हे बंद केलं पाहिजे आणि लोक सावध केले. त्यामुळं ही रक्कम साधारण साडेतीनशे कोटीपर्यंत आली. जवळपास अकराशे इन्व्हेस्टर्स आहेत, त्यामध्ये माझ्या मते सत्तर टक्के संस्थांचे कर्मचारी आहेत आणि तीस टक्के शिर्डीचे ग्रामस्थ आहेत अशी माझी माहिती आहे. ती यादी आम्हाला आम्ही जेव्हा ते आता आरोपी पकडण्यात आलेला आहे, जो मुख्य आरोपी जो नंदुरबारला पकडलेला आहे त्याच्यातून ती यादी मिळेल. यामध्ये संस्थांचे सात कर्म सात लोक, त्याच्यापैकी चार मुख्य कर्मचारी जे परमनंट आहेत ते देखील मुख्य आरोपी म्हणून समोर येत आहेत, ज्यांनी एक एजंट म्हणून या सगळ्या प्रक्रियेमध्ये काम केलं आहे. तो कोणत्या पक्षाचा आहे, तो कोण आहे हा आमचा विषय नाही. ज्या ज्या लोकांनी लोकांच्या जनसामान्यांच्या भावनेशी खेळून या पैशाला गुंतवणूक करण्यासाठी पुढाकार घेतला असेल त्या सगळ्यांवर कारवाई केली जाईल.
सगळं आलेलं आहे.
शिर्डीमध्ये ग्रोमोर कंपनीच्या नावाने सर्वसामान्य माणसांचे डबल परतावा देतो म्हणून एक कंपनी स्थापन केली आणि या कंपनीचा भामटा भूपेंद्र राजाराम पाटील आणि दुसरा भामटा राजाराम पाटील आणि त्याचे बंधू सुबोध पाटील या तिघांनी शिर्डी आणि शिर्डी परिसरातल्या अनेक लोकांचा कष्टाचे पैसे घेऊन त्यांना वेगवेगळे आमिष दाखवून त्यांची आज फसवणूक केली. आणि या फसवणुकीमध्ये या ग्रोमोर कंपनीमध्ये जे काही एजंट म्हणून काम करीत होते त्यांचासुद्धा तेवढाच फसवणुकीच्यामध्ये सहभाग आहे. आणि ह्या सगळ्यांना खरं म्हणजे अहमदनगर किंवा अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये जे आपले पोलीस निरीक्षक विभाग आहे त्यांनी गुन्हा शाखा गुन्हा शाखेचा आर्थिक गुन्ह्याचा जे ऑफिस आहे त्यांनी खरं भूपेंद्र पाटलाला आणि त्यांच्या वडिलांना आणि त्या सुबोध पाटलाला सगळ्यांना घेऊन यायला पाहिजे आणि त्यांची सातत्याने चौकशी करून, कठोर चौकशी करून त्यांनी जागी जागी कुठं प्रॉपर्ट्या गुंतवणूक केलेली आहे का आणि हे पैसे गेले कुठं याचा सोक्षमोक्ष लावण्याचं काम खरं म्हणजे आपल्या अहिल्यानगर एस पी ऑफिसने केलं पाहिजे. आणि युवा नेते कालच त्यांनी सांगितल्याप्रमाणे खरं म्हणजे हा आकडा साडेतीनशे कोटी रुपयाच्या आसपास आहे आणि याच्यामध्ये सर्वात जास्त जो फटका बसला साईबाबा संस्थांच्या सर्वसामान्य माणसाला बसलेला आहे. त्यांनी अनेक प्रकारच्या साईबाबा संस्थान एम्प्लॉय सोसायटी असेल, दागिने असतील, बँका असतील, सावकारकी यांच्याकडून किंवा पाहुणेरावळे यांच्याकडून पैसे आणून हे सगळे पैसे या भूपेंद्र पाटलाच्या ताब्यात दिले आणि भूपेंद्र पाटलांची अक्षरशः या लोकांची फसवणूक केली. आणि खरं म्हणजे याला आता जास्तीत जास्त शिक्षा देऊन सर्वसामान्य माणसांचे पैसे परत कसे येतील एवढंच सगळं एस पी ऑफिसने यावर लक्ष दिलं पाहिजे. आणि सगळ्यात म्हणजे युवा नेते सुद्धा सुजयदादा म्हणल्याप्रमाणे आम्ही एस पी ऑफिसला जाऊन सुजयदादा असतील, गावातले काही मान्यवर असतील, हे सगळ्यांना जाऊन भूपेंद्र पाटलाला अहिल्यानगरमध्ये घेऊन यायला पाहिजे आणि त्याची पूर्णपणे चौकशी करून त्याचे नातेवाईक, त्याचे पाहुणे रावळे, नवीन होणारी त्याची बायको ह्या कोणाच्या नावावर प्रॉपर्टी आहे का याची सगळी शहानिशा केली पाहिजे. आणखीन दुसऱ्या स्टेटमध्ये त्यांनी पैसे गुंतवले का याची सुद्धा चौकशी होणं गरजेचं आहे. आणि खरं म्हणजे बाबांच्या नगरीमध्ये हा जो प्रकार झाला हा एकटा पहिल्यांदाच मोठा एकटा प्रकार झालेला आहे. अनेक प्रकारचे प्रत्येक ठिकाणी फसवणुकीचे प्रकार होतात, पण शिर्डीमध्ये सगळ्यात मोठा महाघोटाळा म्हणता येईल आला अशा प्रकारचा भूपेंद्र पाटलांनी हा घोटाळा केलेला आहे आणि याला जास्तीत जास्त सजा, शिक्षा आणि सर्वसामान्य माणसांचे परत पैसे मिळवण्यासाठी एस पी ऑफिसने याच्यावर ठोस पाऊल उचललं पाहिजे.
बापू, आज भूपेंद्र पाटील शिर्डीत घेऊन आले ते. खरं तर नंदुरबार पोलिसांनी इथं कारवाई केलेली आहे. आपल्याला वाटतं शिर्डी पोलिसांनी ह्या सगळ्या गोष्टी ताब्यात घेणं गरजेचं होतं किंवा त्याची प्रॉपर्टी सील केली जाते, काय सांगता?
खरं म्हणजे भूपेंद्र पाटलाच्या जेवढ्या प्रॉपर्टी असतील तेवढ्या सील केल्या पाहिजे आणि सील करून सिटी पोलीस स्टेशनला त्याच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे, राहता पोलीस स्टेशनला त्याच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे आणि आमचं तर म्हणणं आहे की नंदुरबारचा पहिल्यांदा गुन्हा दाखल झालेला आहे, तिथलं कारवाई पूर्ण झाल्यानंतर खरं म्हणजे एस पी ऑफिस अहिल्यानगर यांनी त्याला ताब्यात घेऊन पूर्ण त्याची चौकशी केली पाहिजे. आजही त्याच्या नंदुरबारच्या पोलीस डिपार्टमेंटने त्याला इथं आणून त्याच्या घराची चौकशी केली. फक्त एवढंच घर नाही आहे, त्याच्या अनेक ठिकाणी प्रॉपर्टी असतील त्याची सुद्धा शहानिशा केली पाहिजे.
भूपेंद्र पाटील आणि त्याची होणारी बायको अं, पूजा काहीतरी नाव आहे तिचं, ही बंटी बबलीने अजून पुढं असं अं, काही ठगवलं असेल असं वाटतं तुम्हाला?
मुळात म्हणजे भूपेंद्र पाटलाने खूप शांत विचार डोक्याने हे सगळं प्लॅनिंग केलं आणि ह्या प्लॅनिंगमध्ये आपले सर्वसामान्य माणसं त्याला बळी पडले. माझ्या मते भूपेंद्र हा एकदम दरोडेखोर माणूस होता आणि त्याला ओळखण्यामध्ये आपले सगळे लोक अपयशी ठरले. आणि ह्या दरोडेखोराची बायको जी नाशिकली होणारी, तिचं नाव आता सध्या मला माहीत नाही, पण त्यांचा साखरपुडा झालेला आहे, तिला सुद्धा ताब्यात घेतलं पाहिजे. त्याचे पाहुणे, मा त्याचे मामा, त्याचे आणखीन कुठले नातेवाईक, त्या सगळ्या लोकांना ताब्यात घेऊन घेतलं पाहिजे आणि त्यांनी कुठं कुठं प्रॉपर्टी आणि कुठं कुठं पैशाची गुंतवणूक केली या सगळ्याची शहानिशा अहिल्यानगर डिपार्टमेंटने केली पाहिजे.
नाही, हे जे काही ग्रोमरचा फ्रॉड आहे हे मी तुम्हाला मुद्दामून सांगतो की उघडीस आणण्यामध्ये मीच कारणीभूत झालो. माझ्या जेवढा कानावर आलं तेव्हा आम्ही आमच्या सहकाऱ्यांच्या मदतीने व्हॉट्सअपवर पहिलं फिरवायला सुरू केलं की हे बंद केलं पाहिजे आणि लोक सावध केले. त्यामुळं ही रक्कम साधारण साडेतीनशे कोटीपर्यंत आली. जवळपास अकराशे इन्व्हेस्टर्स आहेत, त्यामध्ये माझ्या मते सत्तर टक्के संस्थांचे कर्मचारी आहेत आणि तीस टक्के शिर्डीचे ग्रामस्थ आहेत अशी माझी माहिती आहे. ती यादी आम्हाला आम्ही जेव्हा ते आता आरोपी पकडण्यात आलेला आहे, जो मुख्य आरोपी जो नंदुरबारला पकडलेला आहे त्याच्यातून ती यादी मिळेल. यामध्ये संस्थांचे सात कर्म सात लोक, त्याच्यापैकी चार मुख्य कर्मचारी जे परमनंट आहेत ते देखील मुख्य आरोपी म्हणून समोर येत आहेत, ज्यांनी एक एजंट म्हणून या सगळ्या प्रक्रियेमध्ये काम केलं आहे. तो कोणत्या पक्षाचा आहे, तो कोण आहे हा आमचा विषय नाही. ज्या ज्या लोकांनी लोकांच्या जनसामान्यांच्या भावनेशी खेळून या पैशाला गुंतवणूक करण्यासाठी पुढाकार घेतला असेल त्या सगळ्यांवर कारवाई केली जाईल. मला वाटतं पोलीस चौकशी करते, काही आरोपी निश्चित झालेत. लवकरच पोलीस विभागाकडून साईबाबा संस्थांना देखील आरोपींचे नावं पाठवले जातील आणि ते आरोपी म्हणून संस्थांनी त्यांच्यावर पुढे काय कारवाई करावी ह्या संस्थांचा निर्णय राहील. पण मी परत सांगेल की यामध्ये जे नावं मी पाहिले, माझ्याकडे काही तुर्तास व्हॉट्सअपवर काही नावं फिरतायत किंवा मी पाहिलं तर त्याच्यापैकी बरेचसे लोक माझ्या संपर्कातले आहेत, काही लोक माझे कार्यकर्ते म्हणून पण काम करतात, काही लोक माझ्या नगरसेवकाचे कार्यकर्ते म्हणून काम करतात. आणि म्हणून भविष्य कालावधीमध्ये हा आरोप प्रत्यारोप होऊ नये म्हणून मी स्पष्ट सांगतो की जो कोणी याच्यामध्ये सहभागी होता, जो कोणी संस्थांचा कर्मचारी सहभागी होता त्याच्यावर संस्थान कारवाई करेल. आम्ही प्रशासनाच्या वतीने संस्थांना ते सगळे नावं पाठवणार आहोत, त्यांचा रोल काय आहे ते पाठवणार आहोत आणि मग पुढचा निर्णय संस्थान घेईल. पण आता जे पैसे बुडालेले आहेत, मला आश्चर्य या गोष्टीचं वाटतं की शिर्डी मधून जवळपास साडेतीनशे कोटीची जवळपास गुंतवणूक केली जाऊ शकते, हेच मला फार आश्चर्यचकित आकडा झाला. आणि म्हणून मग आता ते नावं पण समोर येतील, जे अकराशे नावं आहेत की खरंच कोण गरीब होतं त्याच्यामध्ये, त्यांना आपल्याला आता हे जे आरोपी पकडले गेले त्यांची संपत्ती जप्त करण्यात एक मोठी प्रक्रिया आहे. आर्थिक गुन्हे शाखेकडे ते केस जाणार आहे आणि हे दुर्दैव आहे आजच्या विद्यमान परिस्थितीमध्ये निमगावमध्ये पतसंस्था त्या ठिकाणी आता ते आरोपी अटक केले गेलेत, ते कदाचित काही लोक माझ्या जवळचे पण असतील, पण आपण कारवाई करायला थांबवलं नाही, कारण की गरिबांचे पैसे हे त्यांना मिळाले पाहिजे ही भूमिका माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांची आहे आणि त्या भूमिकेशी आम्ही, तुमचं म्हणणं एकदम बरोबर आहे. सत्य परिस्थिती जर ऐकायची असेल तर हे पैसे मिळणं अत्यंत कठीण आहे. हे एक राजकीय भाषण किंवा राजकीय आश्वासन झालं, पण बाबांच्या तुम्ही नेमकी प्रेस घेतलेली बाबांच्या मंदिरामध्ये, त्यामुळे इथं मला खोटं बोलता येणार नाही, पण तुम्हाला स्पष्ट सांगतो की हे पैसे मिळणं फार कठीण आहे. याला प्रदीर्घ काळ लागू शकतो, प्रदीर्घ संघर्ष होईल आणि इथं लगेच काही तोडगा निघेल असं मला वाटत नाही.
याच्यामध्ये सुदैवाने राजकीय म्हणून व्यक्ती म्हणून आमचा काही सहभागच नाही किंवा नव्हताही. लोकांनी परस्पर त्यांचे निर्णय घेतले, त्यांचे पैसे त्यांनी गुंतवले, त्यांना कोणी बळजबरी केली नव्हती. आणि म्हणून आपण जेव्हा निर्णय घेतो तेव्हा त्या निर्णयाचे फायदे पण होतात. सुरुवातीला फायदा प्रचंड झाला. शिर्डीमध्येच अनेक लोक ज्यांचे आज पैसे बुडालेत, त्या अनेक लोकांनी सुरुवातीच्या मुनाफ्यामधून गाड्या घेतल्या, बंगले घेतले, त्याचा आनंदही घेतला. पण मग जसं म्हणतो की आपल्याला ते एकदा ती स्कीमच अशी आहे की सुरुवातीला ती इतकी भावते की नंतर आपण पाच रुपयाच्या जागी दहा रुपये गुंतवायला लागतो आणि मग ती अडकवते. आणि तेच शिर्डी बाबतीत पण घडलेलं आहे. दुर्दैवी आहे, पण आता प्रशासनच्या माध्यमातून जी कारवाई होईल ती होईल. त्याच्या व्यतिरिक्त आम्ही आमच्या संवेदना आहेत सगळ्या गुंतवणूकदारांबरोबर, आम्ही त्यांच्याबरोबर आहोत या कठीण काळामध्ये. आणि जेवढं प्रशासकीय बळ आम्हाला लावता येईल आणि पालकमंत्री म्हणून साहेबांना लावता येईल, माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या माध्यमातून आम्ही लावू.
नाही, आपल्या हॉटेलला जो संबंध आहे, भूपेंद्र पाटील हा आपल्याकडे येत होता. साधारण एक वर्ष सव्वा वर्ष झालं का तो यायचा, कधी चहा घ्यायचा, थांबायचा किंवा कधी जेवण करायचं. नंतर नंतर कधी काळी त्याने रूम पण घेऊन थांबलेला आहे. तो यायचा आमच्याकडं आणि आल्यानंतर तो बस अर्धा तास बसायचा, एक एक तास बसायचा. आणि जो आपला एरिया आहे, रेस्टॉरंट एरिया असेल तर तिकडं ज्यावेळेस चहा घेणं किंवा जेवणासाठी आला असेल तर बसल्यानंतर तो बसू शकतो, त्याला काही आपण अडवू शकत नव्हतो. किंवा ते त्याच्याबरोबर अनेक लोक पण असायची, तो काही समजून सांगत होता प्लॅन, हे आम्ही बघायचो कधी मधी. पण आमचा आणि त्याचा असं काही काही संबंध नाही. तो एक ग्राहक म्हणून यायचा आणि ग्राहक आल्यानंतर तो जेवण करणे किंवा कधी मुक्काम करायचा, एवढंच काही हॉटेलचा आणि त्याचा काही असं काही संबंध नाही.
तक्रारीमध्ये इथं ऑफिस होतं, या ठिकाणी सर्व प्रकारच्या मिटिंगा होत होत्या असं नमूद केलेलं आहे. ग्राहकाची जी आहे त्याची नोंद त्यांनी तक्रार दाखल केलेली आहे.
नाही, मीटिंग होतातच, मीटिंग इथं होतातच. समजा आता टेबलवर चहा पित आणि गप्पा मारताना त्यांच्या मीटिंग चालतात आणि बिझनेस मीटिंग पण चालतात हॉटेलमध्ये. आपल्याकडे असे बसतात लोक, तर आम्हाला त्यांना काही उठवता येत नाही. कारण ज्यावेळेस आमच्याकडे रिकामे टेबल असतात, ज्यावेळेस लोक जेवायला बसतात त्यावेळेस लोक उठतात, पण कधी कधी खूप वेळेस रिकामे टेबल असतात त्यावेळेस बसतात लोक. तर ते आम्ही काही त्यांना समोर कधीही कोणाला कोणालाच नाही बंधन करू शकत. कारण रिकामा टेबल हा बसून द्यावा लागतो, काही त्याची अडचण नसते आपल्या हॉटेलला. पण त्यांचं काही आम्हाला इथं गैरकृत्य असं काही आढळलं नाही, त्यामुळे आम्हाला काही अडवता आलं नाही किंवा काही संबंधच नाही आमचा. आमचं ग्राहक म्हणूनच आम्ही त्याच्यावर दृष्टिकोन होता आमचा बघण्याचा.
शिर्डीत त्यांचं वास्तव्य होतं, तरी देखील के बी एस ग्रँडला ते राहण्यासाठी रूम घेत होते. दोन दोन दिवस ते आणि त्यांची होणारी पत्नी येथे मुक्काम करत होते.
कोण कोण येतात आपल्या हॉटेलला?
आता कधी कधी त्याचे तुम्ही जे म्हणतात होणारी पत्नी, तर आपल्याकडे I D आहे, जसे ते आले आहे, कधी दोन लोक आली, तीन लोक आली, त्याप्रमाणे आपल्याकडे रेकॉर्ड आहे. आपण पाहिजे तर तुम्हाला ते देऊ शकतो, काही प्रॉब्लेम नाही. हॉटेलकडे जी माहिती आहे ती आपण पूर्ण देऊ, काही प्रॉब्लेम नाही.
यामध्ये त्याचे बंधू, वडील हे देखील शिर्डी इथं नेहमी दिसत दिसत होते.
हा, म्हणजे ते सर्व लोक येत होते. आता ते बंधू, वडील, त्यांच्या वडिलांना थोडंसं ओळखायचो आम्ही येता जाता, बाकी काही भाऊ वगैरे कोण आहे किंवा ते आपल्याला इतकी आयडिया नाही, पण आम्ही बघायचो, यायची कायम ते.
काय वाटतं बा, शिर्डीमध्ये साधारण साडेतीनशे कोटी रुपयांचं सगळं गंडवलेलं आहे. कधी या स्कीम बद्दल काही आपल्यासोबत काही चर्चा केली का? काय वाटतं?
नाही, तो कधीच बोलला नाही माझ्याशी, तर कधीच बोलला नाही. म्हणजे स्कीम आहे किंवा पैसे लावा, हा तो स्वतः कधी माझ्याशी बोललेला नाही.
एकंदर किती वय आहे त्याचं आणि कसं अं, अं, राहणीमान स्टाईल कशी होती, काय होतं?
स्टाईल कशी? स्टाईल राहणीमान.
नाही, तो तर काय मला वाटतं पंचवीस सव्वीसच्या आसपास असेल. तो नाही, पण नवीनच म्हणजे युथच होता ना मुलगा, म्हणजे यंगच होता. आणि त्याचे आपल्याकडे आहे सगळे पुरावे आहे, फोटो आहे, आयडी आहे, त्यामुळे काय.
तो ज्यावेळेस हॉटेलला यायचा त्यावेळेस त्याची एंट्री कशी असायची? महागड्या गाड्या काय?
नाही, सुरुवातीला कधीतरी तो काहीतरी वेगळ्याच गाड्या घेऊन यायच्या, छोट्या गाड्या असायच्या, नंतर काही फॉर्च्युनर दिसायची आम्हाला त्याची असं.
काय सर, ओके.
माझ्या घरात आहे कुठे माझ्या?